Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. मस्त थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. खरं तर सध्या वातावरण थोडंसं विचित्र वाटते. दिवसभर खूप ऊन लागतं बाहेर गेलं की आणि रात्री मात्र अगदी घर गारठून जातं. अगदी मस्त गोधड्या घेऊन झोपावंसं वाटतं. त्यामुळे रात्रीच्या थंड वातावरणामध्ये मी आज manchowsoup करायचं ठरवलेलं आहे. सूप प्यायला थंडीच्या दिवसांमध्ये किंवा गारठ्याच्या ठिकाणीच छान वाटतं. तर मी येथे दोनशे ग्रॅमचं पॅकेट होतं, त्यातले अर्धेच नूडल्स घेतलेले आहेत, म्हणजे शंभर ग्रॅम या नूडल्स असतील. पाण्यामध्ये बॉईल करायला टाकलेले आहेत, त्यामध्ये मीठ टाकले आणि दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. बॉईल करताना तेल आणि मीठ अवश्य टाकायचं, त्याच्याने नूडल्सला चांगली चव येते आणि त्या एकमेकांना चिटकत नाहीत. आता साधारण पाच सात मिनिट मी येथे यांना चांगलं गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कमी होतं, पण त्याच्यामधलं पूर्ण पाणी संपायच्या आतच आपल्याला त्याला चाळणीवरती काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थंड पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकल्यानंतर ह्या नूडल्स लगेचच आपल्या थंड होतात आणि मस्त मोकळ्या होतात, कारण आपण त्यामध्ये तेल टाकलं होतं. आता एका पातेल्यामध्ये मी साधारण पाऊण लिटर पाणी घेतलेलं आहे आणि ते बारीक गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी येथे व्हेजिटेबल्स कट करायला घेते आहे. व्हेजिटेबल्सचे वरचे जे नको असलेले पार्ट्स असतात ते आपण एका पाण्यामध्ये टाकतो आहोत. कोबीचं मागचं कडक बाजू आणि वरची जे नको असलेली पानं असतात ते, तसंच कांद्याचे पण वरचे टरकलं वगैरे, कोथिंबीरीच्या काड्या, असं सगळं मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये ते सगळं टाकलं. व्यवस्थित त्याला दोन वेळेस धुवून घेतलं आणि आता आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये मी ते टाकलं आहे. आपण याचा व्हेजिटेबल स्टॉक तयार करतो आहोत, त्यामुळे हे नको असलेल्या गोष्टी आपण स्टॉकसाठी वापरतो आहोत. आता बाकीच्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्या मी जाडसर कट करून चॉपरमध्ये टाकते आहे आणि चॉपरमध्ये एकदम बारीक असं ते कट करून घेते आहे. हाताने कट करताना एकसारखं बारीक होत नाही आणि मग ते सूपमध्ये जाड बारीक आलं की ते छान लागत नाही आणि दिसतही व्यवस्थित नाही, त्यामुळे मी चॉपरमध्ये हे एकसारखं बारीक करून घेतलं आहे. आता मला लसूण थोडासा रिंगसारखा पाहिजे होता गोल गोल, आणि इथे माझ्याकडे श्रावण घेवडा आहे म्हणजे फ्रेंच बीन्स आहेत, ते पण मला रिंगसारखे गोल गोल हवे होते, त्यामुळे मी ते ह्या दोन गोष्टी हाताने कट करते आहे. बाकीचं सगळं आपण चॉकरमध्ये एकाच वेळेला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता व्हेजिटेबल्स आपल्या कट करून झालेले आहेत. एक चमचा इथे मी कॉर्नफ्लॉवर घेत आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याची एक पातळ अशी स्लरी तयार करायची. आता ही स्लरी आपण आत्ता मिक्स जरी करून ठेवली तरी पण कॉर्नफ्लॉवर थोडा वेळ जरी आपण एका ठिकाणी ठेवलं तरी ते तळाला जाऊन बसतं. त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून आपण साईडला ठेवायचं आणि ज्यावेळेस आपल्याला वापरायचं आहे त्यावेळेलासुद्धा हे व्यवस्थित असं ढवळूनच वापरायचं आहे. आता इथे आपलं बारीक गॅसवरती सगळ्या व्हेजिटेबल्सचे जे पानं वगैरे होते नको असलेले पार्ट्स ते छान असे शिजलेले आहेत आणि आता हे पाणी आपण गाळणीवरती गाळून घ्यायचं आहे.
मस्त सगळं सॉफ्ट झालेलं आहे, म्हणजे यातला अर्क सगळा पाण्यामध्ये निघालेला आहे. आता पाण्याला फेंट असा ग्रीन कलर आलेला आहे आणि एकदम सुंदर असा ॲरोमा सुटलेला आहे, कारण त्यात कोथिंबीरीच्या काड्या वगैरे सगळं होतं, त्याचा असा मस्त अरोमा सुटतो. आता हे सगळं होईपर्यंत इकडे आपल्या नूडल्स ज्या आहेत त्या व्यवस्थित निथळलेल्या आहेत आणि मस्त अशा सुटसुटीत झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्याला मी कॉर्नफ्लॉवर लावते आहे वरून. लागन तसं थोडं थोडं करत कॉर्नफ्लॉवर सगळीकडे लावून घ्यायचं. एक पातळ अशी सगळीकडनं लेअर आली पाहिजे कॉर्नफ्लॉवरची त्या नूडल्सला, इतपतच कॉर्नफ्लॉवर लावायचं. फार असं खाली सांडेपर्यंत वगैरे लावायची काहीच आवश्यकता नाही आहे. थोडंसंच तेल मी कढईमध्ये घेतलेलं आहे आणि थोड्या थोड्या करत मी नूडल्स टाकणार आहे, कारण की जास्त तेल घेऊन काम तर होईल पटपट, पण ते तळलेलं तेल नंतर वापरत बसावं लागतं आपल्याला. त्यामुळे थोडं थोडं करत मी नूडल्स सगळ्यात तळून घेते आहे. थोडा वेळ लागेल या गोष्टीला, परंतु क्वांटिटी अशी माझी खूप कमी आहे, त्याच्यामुळे मी कमी तेलावरतीच हे तळून घेते. बघू शकता तुम्ही, सारखं आपलं असं व्यवस्थित खालवर केलं की कमी तेलामध्ये पण छान अशा गुलाबी रंगावरती आपल्या नूडल्स तळून झालेले आहेत, कुरकुरीत छान झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल कमी केलेलं आहे आणि आता आपले सूपची तयारी करतो आहे आपण. तर कट केलेला लसूण आणि फ्रेंच बीन्स मी याच्यामध्ये सुरुवातीला टाकले. थोडंसं त्याला फ्राय होऊ द्यायचं आणि मग बाकीच्या व्हेजिटेबल्स टाकायच्या आहेत. आता सगळ्या व्हेजिटेबल्स चॉपरमध्ये आपण कट केलेल्या आहेत त्या एकाच वेळी टाकायच्या. थोडंसं बटर टाकलेलं आहे मी, बटरने याला खूप छान टेस्ट येते. आता बटर टाकून सगळ्या व्हेजिटेबल्स मस्त फ्राय करून घ्यायच्या. हाय फ्लेमवरतीच या फ्राय करायच्या आहेत आणि लगेचच आपला व्हेजिटेबल्सचा स्टॉक याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी सोया सॉस टाकलेला आहे, ग्रीन चिल्ली सॉस आहे, टोमॅटो सॉस आहे, टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप काही आपण वापरलं तरी चालतं. आणि येथे मी व्हिनेगर टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याचं प्रमाण मी स्पूननी हे नाही टाकले, याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो सॉसेसचं प्रमाण. आता जी स्लरी आपण कॉर्नफ्लॉवरची तयार केली होती ती व्यवस्थित त्याच्यामध्ये थोडी थोडी करत ॲड करायची. ॲड करण्यापूर्वी त्याला व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचं आणि थोडी थोडी टाकत एका साईडने आपलं सूप पण ढवळत राहायचं. असं केल्याने कॉर्नफ्लॉवरची स्लरी खाली तळाशी जाऊन बसत नाही आणि त्याची गाठ तयार होत नाही. तर आता हे व्यवस्थित असं उकळत आहे. आता सॉसेसचं प्रमाण मी टेस्ट करून कमी जास्त असेल तर टाकलेलं आहे. मीठ पण आपण टेस्ट करून मग त्याच्यामध्ये ॲड करायचं. मस्त असं खळखळ सूपला उकळी येऊ द्यायची आणि सर्व करायचं. कोथिंबीर टाकायची आणि आपला त्याच्यावरती तळलेला जो चाव आहे तो टाकायचा. मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असं आपलं manchow soup रेडी झालेलं आहे.